अवचितवाडी.
काय रे झाले दातात काढा घालतो, चिकन खाऊन आला काय सकाळ सकाळ?
काय अरे ते चिकन खाऊ खाऊ ना लय कस तरी झाले. रोजच उठलं सुटलं का चिकन ते पार पानचाट खाऊ खाऊ लय बेकार झाले. होय सदा भाऊ?
अरे मग मटण खायचं.
अहो मटन लय मागे ना, सातशे रुपये किलो.
हा मग बोकड चोरी तर काय एखाद्याचं?
हा सदा भाऊ सातशे रुपये झाले मटन,
अरे खायचं त्याला काय होते, वर्गणी करून खायचं, एकदम मस्त पार्टी करायची जंगात.
मग आपण सगळं वर्गणी करू ना.
हा चालेल.
हा
कस कस किलो आहे?
सातशे रुपये.
सातशे रुपये.
बरं तू तीनशे दे, तू तीनशे देईन, मी शंभर देतो. झाले तीनशे तीनशे सहाशे आणि शंभर सातशे, बरोबर येते एक किलो मटण.
वा रे वा सदा भाऊ, कोणत्या शाळेत गेलता?
काय आपली शाळा.
असं ना, कर नाव खराब शाळेचं.
हा
मग तीनशे तीनशे शंभर सातशे
अरे दोनशे माझ्याकडे फिरत येईन, नंतर देईन ना.
असं ना,
अरे तिथे लागत आहे ना आपल्याला, हॉटेलमध्ये गेले काही कोल्ड कोल्ड मटण खाता येते का? बा हा तिथली सोय करीन.
तिथे गेला का तिथे गेला का नुसतं पीस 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 लागत आहे तुला खायला.
तिथली पहिलं खात होतो, आता डॉक्टरने सांगितलं तुमच्या अंगातच लय चरबी झाली, तुम्ही फक्त रस्सा खा.
हम्म असं ना.
मी एक दोन पीस मध्ये बस.
अरे जाल्या यसाद्या असा आहे, इथे शंभर देईन आपल्याला आणि तिथे ना वीस रुपये वेटरला देतो आणि म्हणतो वाढताना इकडे थोडं जास्त वाढ, असा येऊ.
हा हा आयला मग एकटाच खातो का काय?
ते अरे ते ते जुन्या काळात. आता मी पोल्ट्री टाकली, त्याच्यात कोंबड्या आहेत.
हम्म
फक्त डॉक्टर म्हणले कोंबड्या लय नका खाऊ, ते पकड जाते म्हणून कमी केलंय.
पाहिलं का पाहिलं का?
हा हा बरं deputy ला घेऊ ना पार्टीत.
बघितलं का? हा आयला मग दोन किलो होईल मटन आहे का नाही?
deputy ते deputy लाच एक किलो टाकू.
होय तसं करायचं, चालायचं मग
हा हा
चला.
चला.
अरे सध्या काय घेऊन आला त्या माझ्याकडे होताना?
हा हा काय नाही हो deputy म्हणजे
नमस्कार deputy.
नमस्कार. काय भानगड,
गावचं भूषण आहे. बसा राव तुम्ही. काय अलीकडे ना deputy चे मला
काय भानगड? लय तिघ तिघ जमून आले, धपकाच पडतो मला. तिघ काय आले मग?
नाही नाही धपक्याला काय नाही. अहो, सगळं सगळे काय कांडच असतात काय प्रत्येक वेळी. आम्हाला आहे ना त्या देवळापासून तुम्ही त्या दिवस दर्शन घेऊन गेले, असा चेहराच आम्हाला टवटवीत वाटला नाही.
हां
म्हणलं काहीतरी विटॅमिन कमी पडत आहे deputy ला.
मला का?
हा
बरं बरं, आणलं काय विटॅमिन मग?
नाही नाही विटॅमिन हाय का?
मग
अहो आम्ही ठरवलंय तिकडे, म्हणलं deputy ला आहे ना कायम कायम ते चिकन खाते ते, जरा आहे ना चरबीचं द्यावं लागन.
काय ठरले?
म्हणलं मटण खाल्लं पाहिजे, तवा deputy आपलं पाहिल्यासारखं असं तरावटवणी दिसन चिर तरुण.
चिर तरुण. हा मग कसं होय.
हा आणि मग आता
पार्टी देता काय मला तुम्ही?
हा मग पार्टीला
हा आम्ही पार्टी द्यायला एवढे मोठे आहेत होय.
पार्टी न्यायला झालो ना आपण, पार्टीला न्यायला झालो.
हा पार्टीला न्यायला आलो तुम्हाला.
कोणाची पार्टी?
ते ते T T M M A.
कोणती T T M M
हा हा हा
वर्गणी ना? वर्गणी नाश्ता मा तुम्हाला हे नाही, मी नाही
हा
हे असं आहे बघा आता
नाही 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 हे साधं जर असलं ना तर मी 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 पार्टीत नाही बाबा.
काय झालं?
नाही नाही नको नको नको, याला याच्या याच्याबरोबर पार्टीत नको. तुम्हाला देतोय दोघाला मी, पण त्याच्या नको.
अहो, त्यांना काय झालं?
काय खरं नाही त्याचं. मागच्या वेळेस ना त्याला तीन किलो, मागची पार्टी आठवते का?
हा
त्याला तीन किलो मटण सांगितलं, त्या पैसे घेऊन गेला माझ्याकडून, दोन किलो इकडं आणलं आणि एक किलो घरी नेऊन दिलं.
हा हा
इथे बी जेवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे का
deputy ते एक पीस तिथं राहिली, दुकानदाराला वाटलं माय घरचंच आहे म्हणून घरी नेऊन दिली.
हम्म असं ना
दोन किलो तर आणले होतं का नाही
सदा भाऊ, लहानपणापासून ओळखीतो मी तुम्हाला, तुमच्या बरोबर हापचेटवर हिंडलोय मी. तुम्ही असं बोट केलं ना, सदानी काय आलं बोट केलं हे कळत आम्हाला.
आम्ही? हा, तुमचं बालपण इथं गेलं, आमचं कुठं लंडनमध्ये गेलं काय? बॉयलरचं चिकन खाता आणि सांगतात मटण खाता.
तुम्हाला नको सांगू चिकनचं. अरे मा कुत्रा सकट मटण खातंय. मी दीड किलो मटण आणतो, कुत्र्याला अर्धा आणि मला एक किलो. तू सांगायला लागला मला चिकन मी दातोर तरी नेतो का?
शाळेला ना आम्हाला तर कधी शिजवलेला आवाज येईना आणि वास येईना.
असे मटण काय लोकांना दाखवून खायचा विषय काय? अरे मटण म्हणजे आपलं मस्त सुमडीत शिजायचं, कुकरमध्ये शिजत होतो आम्ही. तो ह्या न्याचा बघुल्यात बारीक बघुल्यात घेऊन बसत का रे?
शिट्टी बिघडली काय कुकरची? वर होती का नाही?
कोणच्या राज्यात आहे बघा आता, शिट्टी बिघडली काय? मुकेश मुके कुकर आले तर मुके सगळं इम्पॉर्टंट वापरतो मी.
हा
मी जे कुकर आणलंय ना माझ्या मटणा करता, ते मी पॅरिसहून मागितलंय कुकर.
हा
त्या कुकरमध्ये तुम्ही ना जर मटण टाकलं तर पाच ते सहा मिनिटात मटण शिजतं. एक बटन दाबायचं, दोन दाबायचं, तीन दाबायचं, चार पाच बारा दाबलं का लाल लाईट लागते. लाल लाईट लागली का मी पिवळं काढून बघतो उलचक, हा लगेच कळतं. आणि नंतर हिर हिरवी लाईट लागली का शिजलेलं असतं.
हा, मुके कुकर, मुके कुकर, कुकरला मटण टाकायचे आणि मुके घ्यायचे.
असे असे जे कुकर नाही वापरत आम्ही. हा
आम्हाला माहित यांचे मुके कुकर. अरे जामा काय deputy, मुके कुकर आमच्या घरात कुकरच नाहीत.
हा
बरं जाऊ द्या ते.
बघा बघा काय
हा बघा जरा
नको बाई, मी नाही तुमच्या पार्टीमध्ये नको.
थांबा थांबा, तुमचे भांडणं काय चालले?
पार्टीला याय ना then.
पार्टीला यायला म्हण बन म्हण जाय आले तर जायचं जर पार्टी जर नाही तर उठा चला.
अ पैलवान, ओ ऐका ना, ऐका ना.
ए डिगू डिगू आपले इथं आले तर हाकलायचे नाही तर.
आपण या असं बरोबर ना,
साधा साधा एकटा असल्यावर ठीक आहे, हे दोघांना नको हाकलू. बस बस बस.
हा हा, ते तुमचे हे आहेत ना, ते ते जाऊ दे पैलवान, एवढं नका तब्येतीला जपाव.
त्याला घ्या पार्टीत आपल्या.
बरं तुम्ही खा, तुम्हाला खाऊ घाललं पार्टी.
शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शाकाहारी आहे.
ते नाही ते नाही का त्याला आवडत नाही,
हा मला
हा मग
त्याला आवडत
आवडत.
पालक पनीर खाऊ घालून त्याला काय तुला खायची पनीर काढू काढू का?
हा म्हणजे द्या हरभरा झाडं सोडून.
हे त्याच्या आईला हरभरा झाड मोठे याच्यापेक्षा.
जाऊ दे सदा, आपले हे डिगू नको, सदाची नाही लागत.
त्याला सोयाबीन चिल्ली खाऊ घालून.
बरं काय चाललंय, काय चाललंय तुमचं?
बरं आम्ही ना आम्ही वर्गण ठरवलेली एक किलो मटणा सोय झालेली आहे आमची.
हम्म
फक्त अजून आम्हाला अर्धा किलो मटण असले म्हणजे कसं चौघ जण खळखळीत खाऊ आपण. दीड किलो,
कशाला अर्धा किलो deputy तुम्ही कमी समजेल काय? कुत्र्याला खाऊ घालते तेवढं ते.
दीड किलो तर कुत्र्याला एक किलो घ्या मग माणसाला खाऊ घाला एक
एक किलो घेणार ते ना एक किलो.
अरे लय शब्दाला धरतो बा, एक किलो घेणार deputy, एक किलो लय
किलो.
मग आता बघा आता आहे का,
चाप्टर आहे. तुम्ही किती केले पैसे?
आम्ही सातशे रुपये केले.
आम्ही एक किलो केलं ना.
हा मग एक किलो माझ्याकडे लावता का?
मग तुमच्या कुत्र्याला अर्धा नको का?
मग असं घ्या पैसे घ्या बरं पडते देऊन टाका डेप्युटीकडे ते
धरा.
बरं एक काम एक काम करा एक काम करा,
परत एक
हा
मटन तुम्ही आणायला नाही जायचं, मटन आणायला मी जाणार.
चालतंय ना, द्या पैसे
नाही मटन आणायला मी जाणार, आपण आणू. मागच्या वेळेस याला मटणाला लावलो होतो, तो कुठं झाला जालू, आपण दोघं जाऊ मटणाला. बघ कसं कसं लपित आहे बघितलं, कसं लपित
नाही नाही लपवायला नाही ते. हा सातशे.
ते मला तीनशे मागे दे रे हजार. हा माझ्याकडे दे ना, माझ्याकडे दे ना, माझ्याकडे
अहो सगळे तुमच्याकडे घ्या माग आणि पुढं. हा कशाला
जरा.
एक काम करा तुम्ही आता तिघे ना आपल्या घरी नको, इथे घरी लय आरडा होतं, ती बाय माणूस लय आरडत बसतं.
हा. हा
आपलं खालच्या तिथे द्या, खालच्या पटी द्या.
हा मी सरपण गोळा करून ठेवतो तिथं.
हा ते ऊस आहे ना पलीकडचा, सरपंच गोळा करून घ्या.
हा हा
तू गमी आपली तू गमीला वगैरे आपले ते बगुल वगैरे घेऊन ये आणि आम्ही दोघं जातो मटण आणायला.
नाही आम्ही दोघं नियोजन करू, मसाला बिसाला
तेवढा मटन मसाला आणा.
बरं आणतो मी, जातो.
हा हा नियोजन.
आपण बाकी नियोजन करू सर. लवकर ये बरं का.
हा deputy तेवढी ए झालो
हा चालतंय. ए तू तेवढं कांदे आण फक्त चार पाच.
बर बर.
ए चल, ए चल चालू मग करायचं म्हणलं पटकन.
जमलेत घेऊन ये. अरे घेऊन ये.
हो deputy deputy थांबा थांबा थांबा.
काय रे काय
<laughs> काय नाही, ते आपली थोडी नाईन्टी.
कशाला पितो? मटण करायचं शिजायचं आपलं अजून.
अहो पेलं नाही ना, माझ दातले सासा करतेत आणि ती थोडी घ्यावाच लागती.
दात ससळ करते. ये लवकर, मी मटणाच्या दुकानात आहे, लवकर ये.
हा येतो मी लगेच. हा लगेच येतो.
नाही तिथं थांब, घेऊन येतो मी.
हा या.
चाप टाकले का? कटिंग चांगलं केलं का रे? एक किलो नाही वेगळं, एक किलो वेगळं केलं का? तुम्ही येऊ का? हा मस्त म्हणजे विषय.
मस्त चिकन. ओ deputy deputy कुत्रे मटण नेलं.
काय आलं?
मोकळी पिशी लागती मला, कुत्र्याने मटण नेलं.
कुत्र्याने मटण नेलं?
हा
अरे काय तू कस काय धरलं त्याचं?
अहो गप्प सोडा, आतलीच पिशवी नेली.
अरे जा रे याला पाट्या, तू का सांगायचं ना मला, कुठे गेलं कुत्रं?
इकडे गेलं इकडे गेलं.
अरे कसं धरलं तू असं?
अहो हातात धरलं होतं ना deputy. चला हा
हळूचे हळूचे, तुला म्हणलं होतं पिऊ नको म्हणून, नालाय का? कुठं गेलं आता काय माहिती.
मी थोडं
हे बसलं ओके ओके. हा बघ इथं खात.
deputy.
अय साध्या, यात मटण शिजन का?
मटण? अरे तो सगळं बोकड शिजन आणि याच्यात मटण शिजन का? दीड किलोला काय लागत आहे?
आईला चांगलं बोलावं तर कधी बोलणारच नाही.
हा आणि म्हणजे सरपण आणले, कुठून आणले? हा हा
अय साध्या, पण दोन किलो मटण आहे, एकेकाच्या वाट्याला दीड दीड पावशेर मटण आहे, नुसतं आणायचं उकड.
आड कुठे झालं? आड झालं काय झालं?
लय मजा येईल राव आता.
नुसता
तू पण काय त्याला पावशेर आणायला सांग.
कुत्रा आहे काय पिसाळलाय कुत्रे आता बघ, हाय डास लागलेत मला. तोड लय चावलंय की इथं चावलंय मांडीला.
अहो ते कुठे लय चावलंय.
अयो या नालायक माग बसले, याला पिऊ नको म्हणलं होतं.
सगळं तोडलंय.
अयो
झाले मटण काय केलं त्यातलं?
हा काय मटण?
अरे मटणाचे, अरे ते कुत्र्याने मटण नेले बघ ना अवस्था काय केली. तुला मटणाचं पडत आहे. अरे येताना जाल्याच्या हातलं मटण कुत्र्याने पळायला म्हणून मी ते कुत्र्याच्या मागं गेलो. आत कुत पिसाळं कुत्रं होतं ते, मटणावानी तोडलंय रे. हे बघ काय अवस्था केली.
सध्या पाय ना किती तोडलंय,
नसतो गेलो तर बरं झालं असतं. आणि तुला मटणाचं पडत आहे नालाय का? आयो कुठं कुठं चावलंय काय?
एक जागा सुनने ठेवली, सगळं तोडलंय.
I I I आयो जाल्या नालाय का तू बाहेर पळाला रे, लय चावलंय. तुम्हाला मटण खायचं तर नालाय का हो?
ए deputy आपल्याला काय माहित नाही होती, मटण खावं लागेल. आयला आमच्या वाटेत तरी मटण आणू द्या आम्हाला परत.
अरे काय त्याच्यातून आला का काय याच्यातून दुष्काळातून आलाय का मटण खायला भेटना? अरे तुला मटणाचं पडले, मला दवाखान्यात घेऊन चला याच्या आल्या आल्या.
ए तुम्हाला दवाखान्यात नेऊ deputy, चौदा इंजेक्शन मारू, पण आधी मटण पाहिजे म्हणजे पाहिजे. आमच्या वाटेत मटण आम्हाला.
तुला मटण पाहिजे होय तुम्हाला?
मी जेवलो नाही सकाळ.
अयो, deputy, अयो deputy नको.
मटण खायचं होय?
Deputy, अगं, अगं, अगं.